विद्यार्थ्यांना प्राथमिक केंद्र म्हणून हे आमचं इन्स्टिट्यूट म्हणा किंवा स्मॉल एक हॉस्टेल म्हणा, हे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची सेवा देत आहे. आमचंच हॉस्टेल चांगलं का? ह्याच्या मागचं विद्यार्थी मित्रांनो खूप मोठं रिझन आहे. चोवीस प्रकारच्या नाश्त्याची व्यवस्था, प्रत्येक रूमला अटॅच वॉशरूम, प्रत्येक रूममध्ये फक्त दोनच विद्यार्थिनी असतात, प्रत्येक फ्लोअर वाईज रिडिंग रूम आहे आणि इथं प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अकॅडमिक रिझल्ट ओरिएंटेड काम केलं जातं. रिझल्ट ओरिएंटेड काम केलं जातं. तुमची सुरक्षितता प्लस तुम्हाला चांगलं जेवण देण्याच्या बरोबरच तुमचं रिझल्ट ओरिएंटेड काम केलं जातं, जेणेकरून पालकांचा जे हेतू आहे लातूरला टाकण्याचा ते हेतू साध्य झाला पाहिजे. ह्या ह्या अनुषंगाने आम्ही काम करतो, म्हणून आज एवढं मोठं इन्स्टिट्यूट आपला उदयास आलंय. हे हॉस्टेलच्या रूपात आम्ही काम करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सुरक्षितता हे आमचं पहिलं प्राधान्य असेल. त्याबरोबर तुम्ही जे हेतू घेऊन, जे एम घेऊन लातूरला आला आहात की आम्हाला डॉक्टर बनायचे, आम्हाला इंजिनियर बनायचे, त्याला ज्या गोष्टी पूरक लागतात ते आम्ही द्यायचं काम करतोय. जसं की बाबांनो, प्रत्येक हॉस्टेलमध्ये काही मुली असतात की थोडं ला- गोंधळ घालणे, हे घालणे, हे आमच्या हॉस्टेलमध्ये काही चालत नाही. कारण की ह्याचं बघा, आमचं प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष असतं. प्रत्येक फ्लोअरला रिडिंग रूम आहे. विद्यार्थ्याला एवढंच सांगितलं जातं, तुम्ही रूममध्ये जात आहात तर ह्याचा उपयोग फक्त तुम्ही झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी करा. चोवीस तास तुम्ही रिडिंगमध्ये बसा, त्याचा पूर्णपणे उपयोग रिडिंगसाठी, अभ्यासासाठी करा, जेणेकरून तुम्ही जे एम घेऊन आला आहात लातूरला ते साध्य होईल. बस, ह्याच्या मागचा उद्देश काही नाही. आणि तुम्हाला जी जेवणाची सुविधा असते बाळांनो, चोवीस प्रकारचे नाश्ते लातूरमध्ये कोणीच देत नाही, ते फक्त ज्ञानेश्वरी गर्ल्स हॉस्टेल लातूरमध्ये दिले जातात. तुम्हाला पूर्ण हेल्दी जेवण असतं, सुरक्षित पंचवीस चोवीस प्रक चोवीस तास इथं लोक सुरक्षितासाठी आम्ही अवेलेबल आहोत. आम्ही स्वतः आहोत, लोक लावून कोणतंही काम केलं जात नाही. लोक आहेत पण सगळे घरचे माणसं आहोत सगळे. तुमचं ऑलवेज welcome आहे ज्ञानेश्वरी गर्ल्स हॉस्टेलमध्ये. तुम्ही कोणतेही का काही कारण असेल, गोष्ट असेल तर आम्हाला संपर्क करू शकता विद्यार्थी मित्रांनो, आणि ऑलवेज welcome आहे लातूरसाठी. नमस्कार.